Smart Ahmednagar news.
केंद्रीय मंत्री आणि बुलढाणा मतदारसंघाचे प्रतापराव जाधव, अमरावती मतदारसंघाचे खासदार बळवंतभाऊ वानखेडे आणि अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना आज दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी सम्राट अशोक सेनेकडून प्रमुख मागण्याकरिता निवेदन देण्यात आले आहे. विषय: भीमा कोरेगाव शौर्याचे प्रतीक असलेल्या विजय स्तंभाचा वरचा भाग खाली कोसळल्यामुळे पावसाळ्यात विजयस्तंभामधून पाणी गळत आहे आणि भीमा कोरेगावच्या एकोणीसशे अठराच्या दंगलमध्ये तीस हजार कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल आहेत, ते मागे घेण्यात यावं व विजयस्तंभाला जास्तीत जास्त निधी देण्यात यावा या विविध मागण्यांसाठी निवेदन. भीमा कोरेगाव विजयस्तंभावर मागील अकरा वर्षापूर्वी वीज कोसळली होती व विजयस्तंभाचा वरील भाग खाली कोसळला होता. तो भाग यावेळी दुरुस्त केला गेला, पण त्याच भागातून दरवर्षी पावसाळ्यात विजयस्तंभाचे वरील भागातून पाणी विजयस्तंभेमध्ये जाऊन सर्व बाजूने पावसाचे पाणी बाहेर पडू लागले आहे. आज विजयस्तंभ फुगलेल्या अवस्थेत दिसतो. ही परिस्थिती अशीच तर विजयस्तंभावर राहिली तर कुठल्याही क्षणी दुर्घटना घडू शकते, म्हणून विजयस्तंभाची दुरुस्ती त्वरित करण्यात यावी. एक जानेवारी दोन हजार अठरा रोजी भीमा कोरेगाव येथे झालेली दंगल व तीन जानेवारी दोन हजार अठरा रोजीचे भारत बंदवेळी आपल्या अंदाजे तीस हजार कार्यकर्तेवर गुन्हा दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घेण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे समिती स्थापन केली होती. मात्र अजूनही गुन्हे मागे घेतले नाहीत. त्यामुळे आपल्या मुलांना शिक्षणात व नोकरीत अडचणी निर्माण होऊ लागल्या आहेत. तरी ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे. एक जानेवारी दोन हजार अकरा रोजी अजितदादा पवार यांनी प्रथमच जयस्तंभ या ठिकाणी मानवंदना दिली व जयस्तंभ विकास कामासाठी शंभर कोटी रुपयांची घोषणा केली होती. ती रक्कम अजूनही जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात आली नाही. ती रक्कम त्वरित वर्ग करण्यात यावी व जयस्तंभ शेजारील खाजगी जमीन अधिग्रहण करण्यात यावी. एक जानेवारी दोन हजार अठरा पासून शौर्य दिन नियोजनासाठी बार्टीचे माध्यमातून अंदाजे दहा कोटी रुपये खर्च करण्यात येतो. तो निधी बार्टीच्या माध्यमातून खर्च न करता एक जानेवारी शौर्य दिनासाठी स्वतंत्र निधी तरतूद करण्यात यावी. विजयस्तंभ व छत्रपती संभाजी महाराज समाधीमुळे तसेच पुणे दर्शनमध्ये समाविष्ट करण्यात यावे व शासनाच्या वतीने जयस्तंभ या ठिकाणी इतिहास फलक लावण्यात यावा. विजयस्तंभावर एकोणीसशे एकाहत्तरचे युद्धातील सैनिकांची काळी पाटी लावण्यात आली आहे. ती त्वरित काढून दुसऱ्या ठिकाणी मानसन्मानाने लावण्यात यावी. विजयस्तंभ या ठिकाणी देशभरातून भीमसैनिक येत असतात. त्यांच्यासाठी पुणे स्टेशन ते विजयस्तंभ अशी स्वतंत्र बस सोडण्यात यावी. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी नागरी सुविधा उपलब्ध करण्यात यावी. तसेच पार्किंगसाठी शासकीय जागेवर आरक्षण टाकण्यात यावं. या विविध मागण्याकरिता निवेदन दिले आहे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर महाराष्ट्रभर निळा जन जन्म.
उठा मोर्चा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट. यावेळी गौतमभाऊ गवई, सनीभाऊ मृदुंगे, अक्षयभाऊ कोकणे, सागरभाऊ इंगळे, सिद्धू मेश्राम, लक्ष्मणभाऊ शिरसाट, अनिकेत इंगळे, प्रकाश मेश्राम, आदर्श इंगळे, गोलू शिरसाट व अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे की सध्या जो अठराशे अठरामध्ये भीमा गोरेगावचं जे युद्ध घडलं त्या युद्धाचा शौर्याचं प्रतीक म्हणून एक अठराशे बावीसमध्ये जे भीमा गोरेगावचं स्तंभ उभारलं त्या स्तंभाला आता मोठी दहा वर्षापूर्वी हानी हानी झाली. त्या स्तंभातून आता पाणी गळत आहे आणि त्या स्तंभातल्या आता त्या त्या एवढं मोठं शौर्याचं प्रतीक असणारा स्तंभ या ठिकाणी आज कुठंतरी आज त्या स्तंभाला हानी होत आहे. म्हणून त्या स्तंभाच्या विजय स्तंभाच्या मागणीसाठी आज माननीय खासदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि गेल्या अठरामध्ये जे भीमा गोरेगावची जी दंगल घडली त्या दंगलीमध्ये तीस हजार कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आणि हे गुन्हे या ठिकाणी मागं घेण्यात यावं आणि आमच्या येणाऱ्या शिक्षण करणाऱ्या विद्यार्थ्यावर ज्या पद्धतीनं हे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात यावं अशा मागणीकरिता आज आम्ही माननीय राज्यमंत्री केंद्रीय यांना निवेदन दिलं आणि हा मुद्दा आम्ही लोकसभेत या ठिकाणी रेटून धरावा अशा मागणीकरिता आज आम्ही निवेदन दिलं. नक्कीच या विजय शौर्य शौर्य भीमा गोरेगावच्या स्तंभाला या ठिकाणी शासनाने जास्तीत जास्त या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यावी आणि आमच्या मागणी मागणी पूर्ण करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. अन्यथा महाराष्ट्रभर याचा निळा उद्रेक आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. प्रत्येक तालुक्या जिल्ह्यातून गाव पातळीवर याचं आंदोलन आम्ही उभारू हे आम्ही या ठिकाणी आज सर्व महाराष्ट्राला आवाहन करतो. आणि जरी हे मागण्या आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि तत्काळ आम्ही आज माननीय मंत्री साहेबांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या एवढीच आम्ही अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आम्ही यांना निवेदन दिलं की जो अस्मितेचा विषय आहे, भीमा गोरेगावचा जो विजयस्तंभ आहे त्या विजयस्तंभाला हानी पोचली. दहा वर्षापूर्वी त्याच्यावर वीज कोसळली होती, तो स्तंभ त्यातून पाणी टपकत आहे. त्या स्तंभाचा विषय महाराष्ट्रभर पेटत आहे. म्हणून त्या मागणीसाठी आज आम्ही अकोल्यातून त्याची प्रथम सुरुवात केली आणि आपले लोकप्रिय खासदार बळवंतदादा वानखडे यांना आज आम्ही निवेदन दिलं आणि ते सुद्धा लोकसभेत त्या स्तंभाच्या बद्दल त्या ठिकाणी स्तंभाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी निधी भेटली पाहिजे आणि आपल्या समाजाच्या विविध दोन हजार सतरा अठरा मध्ये जे दंगल झाली त्याच्यात केसेस आहेत ते मागं घेतले पाहिजेत असं आम्ही विविध मागण्यासाठी निवेदन दिलं, ते पूर्ण करतील असं दादांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्याबद्दल मी समाजाच्या वतीनं दादाचे धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम. अठराशे बावीसले बांधला गेला, इंग्रजांच्या हस्ते तो स्तंभ बांधलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस या स्तंभाला मानवंदना देण्यासाठी गेले, पण दोन हजार अठरा मध्ये जे दंगल घडली त्याच्यात तीस हजार कार्यकर्त्यावर गुन्हे. तर त्या गोष्टीमुळे आज विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलं. अनेक विद्यार्थ्यांना त्याच्यात काही नोकरीच्या याच्यात अडचण येऊ राहिली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिंदे समितीची एक गट स्थापन केली होती, जे विजयस्तंभासाठी जे निधी दिली होती, ते तो स्तंभ आता पावसाळ्यामुळे गळत आहे. त्या स्तंभाच्या अशा ते वीज पडली दहा वर्षापूर्वी, तर त्याच्यामुळे त्या स्तंभाला हानी पोचली, हानी झाली, तर त्या स्तंभाच्या भागातून पाणी गळू राहिलं. आणि ते शौर्याचं प्रतीक आहे, देशाचं शौर्याचं प्रतीक आहे, ज्याचं गौरव इंग्रजांनी केला आणि ब्रिटिश इंडियाच्या याच्यात त्याची नोंद आहे. तर ते आपल्या वतीनं जास्तीत जास्त त्या स्तंभाले मदत भेटली पाहिजे आणि हा मुद्दा तुम्ही लोकसभेत रेटून धरला पाहिजे अशी आमची सम्राट अशोक सेनेच्या वतीनं सर्व भीमसैनिकाच्या वतीनं मागणी करून तुम्हाला निवेदन देतो आम्ही. ते स्तंभ आहे आणि भारतामध्ये दंगलीमध्ये तीस हजार विद्यार्थ्यांमध्ये दाखल झाले, ज्या अनेक पोरं आज नोकरीवर लागत आहेत, त्या पोराला त्या पोराला आज त्याची तकलीफ होत आहे. ते तात्काळ.
Smart Ahmednagar News.